मग असे केले ना की त्यांका चव मस्त लागतं. नमस्कार सगळ्यांका, कशी असाय? बरे असाय मा? तर आज मी बनवतले छोट्या मटारची आमटी. तर तुम्ही छोटे मटार बघितलात की नाही माका कमेंट्समध्ये सांगा. तर आज मी ती बनवतले त्याची आमटी. तर आज मी वेगळ्या पद्धतीत बनवतले. तर चला तर मग बघूया आपण ती मी आमटी कशी बनवतले ती. पहिले मी तुमका मटार दाखवते ते कसे असतात ते छोटे मटार. तर हे बघा, हे असं छोटे मटार तुम्ही बघू शकता. हे काल ना मी काढून घेतलंय. तर हे सेम ना आपले जे काळे वाटाणे असतात ना त्याच्यासारखेच दिसतात. हे बघा, सेम तसेच दिसतात. मग आता मी ह्याची बनवतलंय आमटी. तर चला आपण हे का काय काय लागतं आता बघूया. तर ह्या असा आला लसूण, ह्यो असा कढीपत्तो मी ह्यो धुवून घेतलंय. ह्या असा जरासं खोबरा आणि ह्यो असा टोमॅटो एक आणि ह्यो फोडणीचो आपलो कांदो आणि ह्यो कढीपत्तो. मग आता आपण मिक्सरला खोबरा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आला लसूणची पेस्ट लावतलो आणि ह्यो कांदो असा तो फोडणीक टाकतलो. तर हे जे मटार असत छोटे, हे आता मी कुकरला लावून घेतय आणि ते आपल्या नंतर ना झेजरूचे आहेत. म्हणजेच तुम्ही खलबत्तो असात तर खलबत्त्यात ते हे करून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. तर आता मी कुकरला लावतलंय ते आणि नंतर हे करतलंय. चल तर मग बघूया आपण. आता आपण ह्या सगळा मिक्सरला लावून घ्यायचा कांदो सोडून आणि आलं लसूणची पेस्ट आणि हे जे मटार असत ना ते कुकरला लावून घेऊया, 5-6 शिटी करूया. तर ना आता आपले ना मटार शिजलेले असत. आता आपण ते मॅश करून घेऊया किंवा खलबत्त्यात ते बारीक हे करून घ्यायचे. आता मी ते मॅश करून घेते, म्हणजे बारीक एकदम होऊक होये. तर चला तर मग बघूया आपण. तर मी भांडा घेतलंय ना, ह्याच्यात ना ते सगळे आपण काढून घेऊया, कारण हे शिजलेले आहेत. तुम्ही शिजाच्या आधी सुद्धा ते खलबत्त्यात ह्या करू शकताय. हे छोटे मटार आहेत. आता मी ते मस्तपैकी चेचून घेतलंय. एकदम खाऊक भारी लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमका पण आवडतले. आणि ना आपण ह्याच्यामध्ये ना असे बघा जराशेच ठेवायचे, जास्त नाही ठेवायचे. मी जराशे असे ठेवले, बाकीचे सगळे ह्या करून घेतलंय, म्हणजे ह्याची आमटी अशी समजाक होई म्हणून. तर आता मी हे असे तोडून घेते.
मग असे केले ना की त्यांका चव मस्त लागतं. आता मी ह्या सगळ्यांना मॅश करून घेतलंय, तर असं झालेला. तर आता आपण घालूया फोडणी. आता आपली कढईत पाणी म्हणजे आम्ही धुवून घेतली. आता ती गरम झाली की त्याच्यात आपण तेल घालून घेऊया. राहून दे, सुकताला आता पाणी असायला. आणि आता आपण त्या मगाशी मिक्सरला लावलेला असा, जा मी तुमका दाखवले त्या बघा, असं स्ट्रक्चर झालेला आहे त्याचा. आता मी तुमका दाखवते कसा फोडणी घालू आता. आता आपली ना कढई गरम झालेली, आपण त्याच्यात ना तेल घालून घेऊया आणि जा मी मिक्सरला लावलेले आहे तो भाजून घेऊया. आपण जराशी ना मोहरी घालून घेऊया त्याच्यात. आपण ही आमटी बनवतलो, आमटी किंवा सुक्के असा. जिरा, त्याच्यामध्ये घालतलो कढीपत्तो. पाणी असल्यामुळे तो जरा उडता. त्याच्यामध्ये आपण घालूया कांदो. आपण ना कांदो ना मस्त भाजून घेऊया. आणि कांदो भाजून झाल्याच्या नंतर आपण ज्या मिक्सरला लावलेला हा त्या घालून घेऊया. ही वेगळ्या स्टाईलमध्ये मटारची आमटी आहे, तुम्ही पण ट्राय करा, तुमका पण आवडतली. कांदो भाजून घेऊ. तर आता आपलो ना कांदो भाजून झालेलो हा मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कसो. तर आता आपण त्याच्यात जर मिक्सरला लावलेला तसा आपण घालून घेऊया आणि त्या भाजून घेऊया पहिला.
ढवळून घ्यायचा, म्हणजे पूर्ण तो भाजाक हवे आपला. ते कारण तेल सुटताला. त्याच्यानंतर आपण त्याच्यात मसाले घालून घेऊया. मिक्सरचा भांडा पण मी धुवून घेते. आता ह्या सगळा आपला ना मस्त ह्या झालेला. आता मी ह्याच्यात ना मसाले घालून घेते. वास मस्त येतो ना. आता मी ह्याच्यात जो आम्ही घराकडे बनवलेलो तो मसालो घातलाय मी. आणि त्याच्यानंतर मी घालतलंय हळद जराशी, ती सुद्धा. त्याच्यानंतर घालतले जरासो गरम मसालो, जरासो. आणि त्याच्यानंतर मी घालतले मीठ जसा चवीनुसार, कारण आधी आपण वाटाण्यामध्ये घालूक नव्हता. ह्या सगळं आपण ना मिक्स करून घ्यायचा. ही रेसिपी तुम्ही ट्राय केलाय की नाही, माका कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुमका पण आवडतले. ह्या सगळं मिक्स करून घेऊया आणि जरासा तेल जरासं असं सुटाक हवा, म्हणजे एकजीव होऊक हवा, त्यासाठी जरासं आपण थांबूया. आणि त्याच्यानंतर आपण जे काय ते मटार जे आपण चेचून घेतले, मॅश करून घेतले ते मग आपण ह्याच्यात घालून घेऊया. तर जरा आपण 5 मिनिटं थांबूया असं, तेका तेल सुटन दे. आंबटसाठी लिंबू किंवा सोला किंवा चिंच घालू शकताय. मी लिंबू पिळतलंय वरून. एकदम असं छान वास येत असा, सुगंध येत असा. तर जरा जरासं असं तेल सुटता. तर तुम्ही एका मटारची आमटी बोलू शकताय किंवा मटारची ग्रेव्ही, मटारचं सुक्के असा. ही तुम्ही चपातीसोबत खाऊ शकताय आणि भाकरीच्या, ज्वारीच्या, नाचण्याच्या, मक्याच्या, तांदळाच्या. तर आता आपण त्याच्यात ज्या आपण मॅश केलेला हा त्या घालून घेऊया सगळा.
आणि आपण धुवून घालतलो भांडा. आणि कुकरमध्ये जरासे ठेवलेले ते पण घालूया. सगळा या ढवळून घेऊया. आपण जरासं असं धुवून सगळं पाणी घालून घेऊया. आणि वरनं ना आपण आता जरासा लिंबू पिळून घेऊया. अजून मी जरासं मिक्सरचा भांडा ह्या करून घेतोय. तर ना हे बघा, आता ह्या ना सगळं असं एकजीव होया. मी आमटीच कशी केली, कारण भातासोबत आम्ही खातलो होता. तर जरासं मी वरून ना लिंबू पिळून घेते, म्हणजे टेस्ट येतात एका. किंवा तुम्ही चिंच सोला पण घालू शकताय त्याच्या आतमध्ये, सोला किंवा चिंच, लिंबू तुमका. आणि आपण पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं. आणि वरनं ना जराशी मी अशी कोथिंबीर घालून घेतोय. वास तरी मस्त येता ना. पण ना जरा खतखतूक द्यायचो, म्हणजे उमाळू यायक द्यायचो. उमाळू इल्याच्या नंतर त्या सगळ्या एकत्र लागता. तर हे बघा आपले छोटे मटार. तुम्ही जर खलबत्त्यात केलात ना, तर ह्याच्यापेक्षा ते बारीक जातले. आमच्याकडे खलबत्तो नाही हा, त्याच्यामुळे मी ते मॅशच केलंय. आता उमाळो येऊन देते का, नाही तर मी ढवळत राहिलो तर उमाळो येऊचो नाही. बघू शकताय, आता आपलं उमाळो इलेलो असा, म्हणजे खतखतलेला असा, म्हणजे एकजीव सगळा झालेला असताला. तर आता मी तुमका दाखवतोय. हे बघा, आपली एवढी आमटी आता आम्ही ही भातासोबत खातलो आणि भाकरीसोबत. हे बघा, एवढी अशी आमटी जाड. ह्याची तुम्ही जाड एकदम, म्हणजे फर्स्ट मी स्टार्टिंगला ठेवलेलं आहे तेवढा पण तुम्ही ठेवू शकताय, तुमच्यावरती या. मी तरी ह्याची आमटी बनवलंय. तर व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Thank you, bye bye.